Hello, good morning. सकाळी साडेतीनची वेळ झाली आहे आणि आम्ही येऊन पोहोचलोय परभणीला आता. तर कशासाठी आले आहे मी वसमतला ते तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये कळेलच. आणि परभणीवरनं एवढ्या सकाळी वसमतला जाण्यासाठी बस वगैरे काहीही नाही, त्यामुळे निखिल गाडी घेऊन आला आहे मला घेण्यासाठी. आणि फायनली सकाळी साडे सव्वा चार वाजलेत आता आणि मी ह्या वेळेस एवढ्या लवकर घरी पोहोचते आणि खूप दिवसांची इच्छा होती वसमतला येण्याची, ती आज दोन दिवसासाठी का होईना मी आले तर ती पूर्ण झाली. माझ्यापेक्षा जास्त ओढ ना विश्वम प्रणवीला लागली होती मामाच्या घरी जाण्याची, तर ते सुद्धा आता खूप खुश आहे.
आणि आज आहे आमची इथे एक देवी आहे जी नवसाला वगैरे पावते असं, तर तिकडे आरती आहे. तर सगळे pahune वगैरे आता आलेले आहेत, तयारी झाली, जवळपास वेळ झाली आहे साडेआठ. तर सगळे आता निघालोय. चला तर vlog कंटिन्यू बघत राहा.
आम्हाला ना ज्या देवीला जायचं आहे तिथे पोहोचण्यासाठी ना जवळपास एक तास लागतो. तर एक मोठा ट्रक बुक केला आहे आणि या दोन गाड्या आहेत. जेवढी काही जवळचे pahune वगैरे आहेत किंवा ज्यांना पण इन्व्हाइट केलंय ते येणार आहेत आमच्यासोबत, ते ह्या सगळ्या गाड्यांनी निघतील. आणि आता सगळ्यांची तीच लगबग चालू झाली आहे निघायची, कोण कुठे बसेल काय असं चाललंय. आणि मी तर ट्रक मध्येच बसणार आहे, कारण कसं विश्वम आणि प्रणवी कधीच ट्रक मध्ये बसले नाही, तर त्यांना ना खूपच अशी हौस वाटत आहे ट्रक मध्ये बसण्याची.
मी बसले इकडे, ऊन येतोय पूर्ण तोंडावरती. आम्हाला जायचं होतं ह्या ट्रक मध्ये बसूनच, म्हणून प्रणवी बोलली की नाही गाडीमध्ये नाही बसायचंय आपल्याला, ट्रकने जाऊ. फर्स्ट टाइम बसताय हो ना? हम्म. हम्म.
फायनली आम्ही निघालो आणि आता जाताना ट्रकमध्ये मस्त देवीची गाणी वगैरे बोलत आम्ही जात आहोत. आणि इकडे आल्यानंतर दोघांना पण विश्वम प्रणवीला ना खूप नवनवीन गोष्टी बघायला भेटतात, त्याच्यामुळे ना त्यांना कायमच अशी मामाच्या गावी जाण्याची फार ओढ आहे. आजचा हा जो आरतीचा कार्यक्रम आहे ना तर हा फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, म्हणजे पाचशे सहाशे लोकांचं जेवण करणं घरी स्वतः तर शक्य नाहीये, त्यामुळे आचारीच इकडे आम्ही सांगितलं आहे. तर आम्ही येण्या अगोदरच ते सगळे येऊन पोहोचले आणि त्यांची कामं देखील चालू झाली आहे तिकडे. तर स्वतःच आपल्या घरी जेव्हा एखादं कार्य असतं ना तर तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टींनी सगळंच बघावं लागतं, तर मग स्वयंपाक करणं वगैरे ह्या गोष्टींसाठी ना आचारी असलेलाच बरं पडतो.
कारण बऱ्याच बाकीच्या अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला स्वतःला कराव्या लागतात आणि कुठेतरी हे एक जेवणाचं काम आपल्याकडून कमी होतोय तर बाकीच्या गोष्टींना सुद्धा लक्ष द्यायला वेळ भेटतो. आणि आता आम्ही येऊन पोचल्यानंतर कुरमुऱ्यांचा चिवडा सुद्धा आम्ही आचार्यांकडूनच बनवून घेतला.
चला, मी पण घेतली आहे. चला.
सगळेजण आम्ही इकडे ना नाश्ता करण्यासाठी बसलोय आणि चहा देखील होता. मग मुलांना पण मी भरवलं. एकदा का त्यांचं पोट भरलेलं असेल ना की ते पण शांत खेळतात. वरतून ऊन तर एवढं ना की विचारायलाच नको. आणि त्यानंतर ना मग आता इकडे नैवेद्यासाठी जे काही लागतं त्याची तयारी चालू आहे. सगळेजण बसून असे मस्त गप्पा वगैरे मारत ही तयारी करत आहे आरत्यांची वगैरे, कारण ह्यानंतर लगेच आता पूजा होणार आहे. तर आम्ही ना आलो आहे chaundiambala, तर तिकडे ही देवी आहे. तर नाही का आता इथे मम्मी आणि पप्पा पूजा करत आहे, देवीची ओटी वगैरे भरायची आहे आणि सगळेजण बाहेर समोर असं मोठं मंदिर आहे, जागा आहे, तर तिकडे उभे आहेत. तर प्रत्येकाची नाही पद्धत वेगळी असते सगळं करण्याची, तर आमच्यामध्ये असं सगळं करतात. आणि त्यानंतर आता इकडे आरती वगैरे होईल आणि नंतर जेवणाला सुरुवात होईल.
कोटी भट तेथे मोवाळे संसारी अनाथनाथे अंगे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी.
आरती करून आल्यानंतर ना इकडे जेवणाची पूर्ण तयारी झालेलीच होती आणि मग सर्वात अगोदर ना सवाष्णी आणि कुमारिकांचा मान असतो, त्यामुळे मी सुद्धा पहिल्याच पंक्तीमध्ये जेवण्यासाठी बसली इकडे. आणि यावेळेस आम्हाला ना घरी जाण्यासाठी खूप म्हणजे खूपच लेट झाला होता, नाही तर एवढं लेट आम्हाला कधीच होत नाही. तर सगळं आवरून आम्ही जवळपास सात साडेसातच्या दरम्यान घरी जाण्यासाठी निघालो आणि असा आमचा मस्त आजचा दिवस गेला आहे. कसा वाटला हा ब्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.